Mumbai मध्ये झालेल्या थरारक अपहरण नाट्याचा शेवट Rohit Arya चा एन्काउंटर करून झाला. मात्र खरंच हा शेवट होता का? तो खरंच मनोरुग्ण होता का? त्याने जे सिस्टीमबद्दल गौप्यस्फोट केले त्या आरोपांचे पुढे काय? त्याचा एन्काउंटर तर झाला, पण रोहित जाताना अनेक प्रश्न मागे सोडून गेला आहे. त्याने उल्लेख केलेला स्वच्छता मॉनिटर हा प्रकल्प नक्की काय आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. Powai येथे एकोणीस जणांचं अपहरण करून त्यांना ओलीस ठेवणारा Rohit Arya तो Mumbai पवई परिसरात ॲक्टिंग क्लासेस आणि ऑडिशन संदर्भातील काम करत होता. सोशल मीडियावर तो आपली ओळख फिल्म मेकर आणि मोटिवेशनल स्पीकर अशी सांगायचा. अप्सरा नावाने त्याचे यूट्यूब चॅनल आहे. गेल्या काही दिवसांपासून तो मानसिक तणावात होता. आपल्यावर सरकारकडून अन्याय होत असल्याचं त्याचं म्हणणं होतं. याच रोहितच्या let's change अभियानाचे खुद्द मोदींनी कौतुक केले होते. मात्र असं काय घडलं की त्याच्यावर मुलांना ओलीस ठेवण्याची वेळ आली? पवई परिसरात असलेल्या आर्य स्टुडिओमध्ये ऑडिशनच्या नावाखाली पंधरा वर्षाखालील सतरा मुलांसह त्यांचे पालक असं एकोणीस जणांना ओलीस ठेवण्यात आलं होतं. त्यानंतर रोहित आर्यने एक व्हिडिओ पोस्ट करत त्याच्या मागण्यांबद्दल सांगितलं. तसेच व्हिडिओमध्ये स्टुडिओला आग लावून जाळून टाकण्याचा इशारा दिला होता. त्यामुळे पोलीसही धास्तावले होते. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि कमांडोनी परिस्थिती हाताळली. पोलीस इमारतीच्या मागच्या दरवाजाने आत गेले आणि बाथरूममधून आतमध्ये शिरले. यावेळी पोलीस आणि आरोपी Rohit Arya आमने सामने आले. आरोपीकडून पोलिसांवर गोळीबार करण्याचा प्रयत्न झाला. त्याला प्रत्युत्तर म्हणून पोलिसांनी देखील आरोपीवर गोळी झाडली. ही गोळी आरोपीच्या छातीच्या डाव्या बाजूला लागली. यानंतर आरोपी जमिनीवर कोसळला. पोलिसांना घटनास्थळी एक एअरगन आणि केमिकल सापडले. पोलिसांनी तातडीने आरोपीला ताब्यात घेतले. तसेच सर्व मुलांची सुखरूप सुटका केली. मुलांची सुखरूप सुटका करताना पोलिसांच्या चकमकीत आरोपी Rohit Arya मारला गेला. मात्र रोहितने हे कृत्य का केले, त्याने सरकारवर काय आरोप केले आहेत, जाणून घेऊयात. त्याचा मुख्य आरोप आहे शिक्षण विभागावर. दोन हजार तेरा मध्ये रोहितने let's change अभियानाच्या माध्यमातून एक प्रकल्प राबवला होता. मुलांना स्वच्छता अभियानात सहभागी करून त्याच्या पालकांपर्यंत पोहोचण्याच्या या संकल्पनेचे गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांनीही कौतुक केलं होतं. यानंतर दोन हजार बावीस मध्ये Deepak Kesarkar यांनी शिक्षण मंत्री असताना हेच अभियान महाराष्ट्रात राबवलं. या अंतर्गत रोहित आर्यने राबवलेल्या पी एल सी स्वच्छता मॉनिटर प्रकल्प याच्या माध्यमातून मुलांमध्ये स्वच्छतेची जागरूकता निर्माण करण्यात आली. मुलांना सहभागी करून त्यांच्या पालकांना देखील स्वच्छतेचे धडे द्यायचे असा या अभियानाचा मुख्य हेतू होता. शाळकरी मुलांना स्वच्छता दूत करण्याच्या उद्देशानं अभियान राबवण्यात आले. या अभियानासाठी शिक्षण विभागानं दोन कोटी रुपयांची तरतूद केली होती, पण हे पैसे मला मिळालेच नाहीत असा रोहित आर्यचा आरोप आहे. जानेवारी दोन हजार चोवीस पासून वरिष्ठ अधिकारी केवळ आश्वासन देत होते, पण त्यांनी पैसे दिले नाही. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानात राज्यातील काही राजकीय नेत्यांच्या शाळांना चुकीचे गुण देत जाणीवपूर्वक त्या शाळांची विजेते म्हणून निवड केली असा गौप्यस्फोटही त्याने केला होता. रोहितनं गेल्या वर्षी उपोषण केलं होतं. उपोषणावेळी त्याची प्रकृती खालावली होती. त्यावेळी शिवसेनेचे Deepak Kesarkar शिक्षण मंत्री होते. केसरकर यांच्या कार्यकाळात शिक्षण विभागासाठी त्यांनी काही प्रकल्प पूर्ण केले. त्यासाठी पदरचे पैसे देखील खर्च केले, पण शिक्षण विभागानं आपल्याला पैसे दिलेच नाहीत अशी रोहितची तक्रार होती. रोहित आर्यने सांगितलं, फिल्म लेट्स चेंजच्या आधारावर अभियानाची संकल्पना करून दोन हजार बावीस पासून मी पी एल सी स्वच्छता मॉनिटर राबवत आहे. माझी संकल्पना आणि मी घेतलेले फिल्म राईट्स वापरले गेले, परंतु माझ्याकडून पूर्ण काम करून घेतल्यानंतर मी कुठेच नव्हतो. शासन त्यांच्या चुका सुधारेल का? मीडियानं दखल घेऊन लोक जागे होतील का? असे सवाल त्याने उपस्थित केले होते. मी जर आत्महत्या केली तर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी शालेय शिक्षण मंत्री Deepak Kesarkar, त्यांचे पी एस मंगेश शिंदे, आयुक्त सूरज मांढरे, समीर सावंत आणि तुषार महाजन यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी रोहित आर्यने केली होती. शिक्षण विभागातील प्रशासकीय दिरंगाईचे गंभीर आरोप त्याने केले होते. रोहितला बाहेर येऊन सिस्टीमला काही प्रश्न विचारायचे होते, ते मात्र आता अनुत्तरित राहतील. त्याने जे केले त्याचे समर्थन होऊच शकत नाही. मात्र त्याचा एन्काउंटर हा एकच पर्याय पोलिसांसमोर होता का? या संपूर्ण कारवाईवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. पोलिसांना आर्यच्या पायावर गोळी झाडून त्याला थांबवता आले असते, परंतु तसे न करता जाणीवपूर्वक त्याच्या छातीत गोळी घालण्यात आली असा आरोप आता करण्यात येत आहे. या प्रकरणी पोलीस कोणाला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. रोहित गेला, पण त्याने शिक्षण विभागावर आणि काही अधिकाऱ्यांवर केलेल्या आरोपांचे काय? त्याचा एन्काउंटर हा एका व्यक्तीचा शेवट होता की अनुत्तरित प्रश्नांचा जन्म? त्याने केलेले गंभीर आरोप खरे असतील तर चौकशी व्हायला हवी की नको? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातमीसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करा.